शहर पोलीस दलात सदर सदरबार पोलीस ठाणे येथे पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत असलेल्या पोलीस उपनिरीक्षक संजीवनी भट्टे यांची सहाय्यक पोलीस निरीक्षकपदी पदोन्नती झाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे पोलीस उपनिरीक्षक संजीवनी भट्टे या मूळ अक्करकोट तालुक्यातील करजगी या गावच्या कन्या असून त्यांचे महाविद्यालयीन शिक्षण करजगी येथे पूर्ण झाले त्यानंतर ता ग्रॅज्युएशनचे शिक्षण मुरुम येथे पूर्ण करून पुढील एम इंग्लिश हे पुणे विद्यापीठातून पदवीचे शिक्षण पूर्ण करत असताना त्यांनी एमपीएससी राज्यसेवा परीक्षेची तयारी केली पोलीस उपनिरीक्षक परीक्षेत उत्तीर्ण होऊन यश मिळवले दलात सोलापूरातील सदर बजार पोलिस ठाणे येथे उपनिरीक्षक म्हणून त्या कार्यरत होत्या त्यांनी सदर बाजार पोलीस ठाणे या ठिकाणी उत्तम उत्तम कामगिरी बजावली असून त्यांच्या कामगिरीमुळे त्यांना बसवरत्न पुरस्कार नारी सन्मान पुरस्कार रमाईची लेख पुरस्कार यांसह अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आले आहे त्यांची जुलै दोन हजार पंचवीस या महिन्यात एपीआय सहाय्यक पोलीस निरीक्षकपदी मुंबई येथे पदोन्नती झाल्याबद्दल त्यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका